आपलं स्टार न्यूजमध्ये स्वागत आहे. पालघर जिल्हाधिकारी कार्यालयाच्या परिसरात बॉम्बच्या माहितीने खळबळ, सुरक्षा यंत्रणा सतर्क. मुंबईलगतच्या पालघर जिल्ह्यातील जिल्हाधिकारी कार्यालयात मंगळवारी सकाळी अकरा वाजता एक अज्ञात ईमेल प्राप्त झाल्याने खळबळ उडाली. या ईमेलमध्ये मुख्यालय परिसरात स्फोटक सामग्री ठेवण्यात आल्याची माहिती देण्यात आली होती. सुरुवातीला ही माहिती अफवा मानली गेली, परंतु पोलिसांच्या प्राथमिक तपासात ईमेलची सत्यता सिद्ध झाल्यानंतर प्रशासनाने तात्काळ कारवाई करत संपूर्ण परिसर रिकामा करण्यास सुरुवात केली. जिल्हाधिकारी कार्यालय, दोन्ही प्रशासकीय इमारती आणि जिल्हा परिषदेचे कार्यालय खबरदारी म्हणून रिकामे करण्यात आले. कार्यालयात उपस्थित अधिकारी, कर्मचारी आणि नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आले. यामुळे लोकांमध्ये भीती आणि संभ्रमाचे वातावरण पाहायला मिळाले. परिस्थितीचे गांभीर्य लक्षात घेता बॉम्ब नाशक पथक, dog squad, Rapid Action Force R A F तसेच इतर सुरक्षा पथकांना तात्काळ तैनात करण्यात आले. राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दल एन डी आर एफला देखील घटनास्थळी बोलावण्यात आले आहे. परिसराभोवती पोलिसांनी कडेकोट सुरक्षा व्यवस्था उभी केली असून कोणत्याही अनधिकृत व्यक्तीस आत प्रवेशास परवानगी दिली जात नाही. प्रशासनाकडून जारी केलेल्या निवेदनात म्हटले आहे की ही सर्व पावले फक्त खबरदारी म्हणून उचलण्यात येत आहेत, जेणेकरून संभाव्य धोक्यांना तोंड देता येईल. निवासी उपजिल्हाधिकारी सुभाष भागडे यांनी याची पुष्टी केली असून त्यांच्या कार्यालयाला बॉम्ब असण्याची चेतावणी देणारा अज्ञात ई मेल प्राप्त झाल्याचे त्यांनी सांगितले. जिल्हा प्रशासन आपत्ती व्यवस्थापन योजनेअंतर्गत सर्व आवश्यक पावले उचलत असून सर्व संबंधित विभागांना सतर्क ठेवण्यात आले आहे, असेही त्यांनी सांगितले. दरम्यान, पालघर पोलीस अधीक्षकांच्या वतीने तारापूर पोलीस ठाण्याच्या हद्दीत एका खुनाच्या प्रकरणाच्या तपासात मिळालेल्या यशाबाबत दुपारी बारा वाजता आयोजित करण्यात आलेली पत्रकार परिषद अंतिम क्षणी रद्द करण्यात आली. याबाबत पोलिसांकडून अधिकृत कारण जाहीर करण्यात आलेले नसले तरी बॉम्बच्या इशाऱ्यामुळे निर्माण झालेल्या परिस्थितीमुळेच हा निर्णय घेण्यात आला, असे मानले जात आहे. सध्या पोलीस आणि इतर यंत्रणांकडून परिसराची सखोल झडती घेतली जात आहे. जिल्ह्यात सुरक्षा व्यवस्था कडक करण्यात आली असून नागरिकांनी अफवांवर विश्वास न ठेवता प्रशासनास सहकार्य करावे, असे आवाहन करण्यात आले आहे. बातम्या आणि जाहिरातीसाठी दिलेल्या मोबाईल नंबरवर संपर्क करा. पाहत रहा आपलं स्टार न्यूज बोईसर.
आज सकाळी जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी ऑफिशियल मेल I डीवर एक मेल प्राप्त झाला. त्यामध्ये जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी बॉम्ब ठेवलेला आहे आणि तो साडेतीन वाजता त्याचा स्फोट होणार आहे अशा स्वरूपाची माहिती होती. या अनुषंगाने आमच्याकडे माहिती प्राप्त झाल्यानंतर जिल्हाधिकारी कार्यालयातील सर्व अधिकारी आणि कर्मचारी यांना सूचना देण्यात आल्या, त्यांचं सहकार्य घेण्यात आलं आणि त्यांना त्या ठिकाणाहून बाजूला सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आलं. संपूर्ण जिल्हाधिकारी कार्यालय, त्याच्यासोबत असणारे प्रशासकीय इमारती याची परिपूर्ण बी डी डी एसच्या मार्फतीने चेकिंग करण्यात आली, एच एच एम डीच्या मार्फतीने चेकिंग करण्यात आली, परिसरसुद्धा त्यामध्ये चेकिंग करण्यात आला. याच्यामध्ये कुठल्याही स्वरूपाचं तथ्य आढळलं नाही आणि हा कॉल खोटा होता किंवा हा मेल खोटा होता अशा स्वरूपाची माहिती आतापर्यंत समोर आलेली आहे. या बाबतीमध्ये पालघर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात येत आहे. ज्या ठिकाणाहून मेल आला होता याची अधिक माहिती घेण्यासाठी सायबर सेल हे महाराष्ट्र सायबर सेलच्या संपर्कात आहे आणि अधिकची माहिती सध्या प्राप्त करत आहे.